विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नागपूर येथील दीक्षाभूमीला भेट दिली आहे. यावेळी त्यांनी भगवान गौतम बुद्धांना विनम्रतापूर्वक वंदन केलं. तसंच भारतीय घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाला विनम्र अभिवादन केलं. दरवर्षी हिवाळी अधिवेशनादरम्यान आपण दीक्षाभूमीला आवर्जून भेट देत असल्याचं त्यांनी सांगितलं. या ठिकाणी येऊन एक वेगळीच ऊर्जा आणि समाधान मिळत असल्याचं सांगत बाबासाहेबांनी याच दीक्षाभूमीवर दीक्षा घेऊन लाखो अनुयायांना बौद्ध धम्माची दीक्षा देऊन बाबासाहेबांनी त्यांना सन्मानानं जगण्याचा मार्ग दिल्याचं मतही त्यांनी यावेळी व्यक्त केलं. राज्य शासनाच्या माध्यमातून दीक्षाभूमी परिसर विकासासाठी विशेष प्रयत्न केले गेले होते. तसंच दादरच्या चैत्यभूमीच्या बाजूला इंदू मिलमधील स्मारक देखील पूर्ण करण्याला देखील महायुती सरकारनं प्राथमिकता दिली आहे. या स्मारकाचं काम लवकरात लवकर पूर्ण व्हावं यासाठी आमचे प्रयत्न सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळेच सर्वसामान्य व्यक्ती सर्वोच्च पदी बसू शकला. सर्वसामान्य कुटुंबातील नरेंद्र मोदी हे देशाचे पंतप्रधान तर आपल्यासारखा शेतकऱ्याचा मुलगा अडीच वर्ष राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकला, हे केवळ संविधानामुळे शक्य झाले असल्याचं मत शिंदे यांनी यावेळी बोलताना व्यक्त केलं. यावेळी त्यांच्यासह पीपल्स पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे अध्यक्ष प्राध्यापक जोगेंद्र कवाडे, जयदीप कवाडे आणि Republican Party of India Gavai गटाचे राजेंद्र गवई तसंच शिवसेनेतील आपले सहकारी मंत्री उदय सामंत, शंभूराज देसाई, प्रताप सरनाईक, योगेश कदम, आमदार मुरजी पटेल हे देखील उपस्थित होते.